नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर महाराष्ट्रामध्ये मेडिकल क्षेत्रामध्ये ज्या काही वेगवेगळ्या ॲडमिशन प्रोसेस होतात त्या प्रोसेसला घेऊन पालकांमध्ये बरंचसं कन्फ्युजन असतं. त्यामध्ये प्रामुख्याने M B B S, B D S आणि बी एम एस मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी करतात. ह्या प्रोसेसमध्ये नेमका वेगवेगळ्या पोर्टल कुठले कुठले असतात, ह्यामध्ये काय काय वेबसाईट्स आहेत, हे सगळं बायफर्केशन पालकांना करणं फार अवघड जातं. तेव्हा M B B S, B D S आणि बी एम एससाठी प्रामुख्याने कुठले कुठले मेन पोर्टल चालतात, त्यामध्ये आपण कशा प्रकारे इन्व्हॉल्व करायचं आणि कशा प्रकारे आपण त्यामध्ये भाग घ्यायचा, ही सगळी माहिती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. जसे की तुम्हाला मागच्या स्क्रीनवर दिसतच आहे माझ्या की इथे आपण फ्लोचार्ट बनवलेला आहे medical admission, M B B S, B D S आणि बी एम एस. आपण आता बघूया, सगळ्यात पहिल्यांदा बघूया की एम बी बी एसचा फ्लोचार्ट कसा आहे. जर तुम्हाला एम सी सीच्या पोर्टलवरनं तुम्ही एम बी बी एससाठी बघत असाल तर तुम्हाला deemed colleges, AIIMS colleges, A F M C colleges, JIPMER colleges, central युनिव्हर्सिटीजच्या शंभर टक्के जागांचं वाटप तुम्हाला हवं असेल तुम्हाला एम सी सीच्या वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर तुम्हाला जर ऑल इंडिया कोटा म्हणजे कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजच्या जर पंधरा टक्के प्रायव्हेट पं पंधरा टक्के जागांमध्ये जायचं असेल तर तुम्हाला ऑल इंडिया कोटामध्ये जावं लागेल. ओके, तर ह्या जागा ह्या दोन प्रकारच्या जागांसाठी आपल्याकडे पोर्टल असेल ते म्हणजे एम सी सीचं पोर्टल आहे. आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचं जे पोर्टल आहे ते म्हणजे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेसच्या पंच्याऐंशी टक्के जागांचं जे वाटप होतं ते या महाराष्ट्र शासनाच्या महासीईटी नावाच्या पोर्टलवरनं होतं. महासीईटी नावाच्या पोर्टलवरनं हे होतं. ओके, सगळं सगळ्यांना लक्षात येतंय. आता काही जण म्हणत असेल सर बाहेर राज्यात जायचं असेल तर काही कॉमन पोर्टल आहे का? बघा, हे एक सेंट्रली कॉमन एक कॉमन पोर्टल आहे, पण हे कॉमन पोर्टल फक्त डीमसाठी आणि ऑल इंडियासाठी आहे. या व्यतिरिक्त एम बी बी एससाठी कॉमन पोर्टल नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठल्या राज्यामध्ये जायचं असेल, कुठल्या स्टेटमध्ये जायचं असेल, तुम्हाला त्या इंडिव्हिज्युअल स्टेटच्या वेबसाईटवरती जाऊन अप्लाय करावं लागतं. जसं महासीईटी आहे तसं प्रत्येक राज्याची वेगळी वेबसाईट असते, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला त्या राज्याच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागतो. स्टेटसाठी प्रत्येक प्रोसेस इंडिपेंडंट आहे, पण आपल्या राज्याची आणि केंद्राची ही प्रोसेस ह्या दोन महत्त्वाच्या तुम्हाला सांगितल्या. आता बी एम एसमध्ये थोडासा बदल आहे. बी एम एसमध्ये काय बदल आहे, आधी तो नव्हता पण आता तो करण्यात आलेला आहे गेल्या काही वर्षांमध्ये. बघा, बी एम एसमध्ये आपल्याला तीन प्रकारचे पोर्टल दिसतात. एक पहिलं पोर्टल आहे डबल ए ट्रिपल सी. जसं ऑल इंडियामध्ये M C C M B B एससाठी, तसं ऑल इंडियामध्ये आयुष कोर्सेससाठी डबल ए ट्रिपल सी नावाचं पोर्टल आहे. त्यामध्ये काय केलं जातं, अगेन डीम्ड कॉलेजेस आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या शंभर टक्के जागांचं वाटप त्यामध्ये केलं जातं. ऑल इंडिया गव्हर्नमेंट, जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस भारतामध्ये आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या पंधरा टक्के जागांचं वाटप इथे केलं जातं. आता दुसरा कॉमन कॉमन कोटा जो या कोट्यासोबत कॉमन आहे, ह्या दोन कोट्यांसोबत कॉमन असलेला, ह्या दोन्ही एकमेकांना कनेक्ट करणारा कोटा काय महा सी ई टीचं पोर्टल आहे की तुम्ही बी एम एससाठी पण जर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट पंच्याऐंशी टक्केसाठी तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही महा सी ई टीच्या पोर्टलवर नोंदणी करायची. आता ही नोंदणी आणि ही नोंदणी वेगळी वेगळी करायची नाही आहे, एकदाच नोंदणी करायची. फक्त याचा ऑप्शन फॉर्म वेगळा, याचा ऑप्शन फॉर्म वेगळा आणि अजून एक ग्रुप सीचा ऑप्शन फॉर्म वेगळा. आपल्याकडे याला ग्रुप ए म्हणतात, याला ग्रुप बी म्हणतात आणि अलाइडचा अजून एक ग्रुप आहे त्याला ग्रुप सी म्हणतात. ओके, ते ग्रुप ए आणि ग्रुप बीचं एकच कॉमन पोर्टल महा सी ई टीचं आहे जिथून तुम्ही तुमची नोंदणी करू शकतात. पण आता एक अजून वेगळं पोर्टल आहे महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजेसच्या जागांचं वाटप, पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजच्या जागांचं वाटप जर तुम्हाला करायचं असेल तर बघा प्रत्येक राज्यामध्ये केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजच्या पंधरा टक्क्याचं वाटप हे ऑल इंडिया लेवलला तुम्हाला करायचं. ऑल इंडिया लेवलला म्हणजे महाराष्ट्रातल्या पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजच्या जागा भारतातला कुठलाही विद्यार्थी घेऊ शकतो, तसंच इतर राज्यामधल्या पंधरा टक्के जागा आपण किंवा भारतातले सगळे विद्यार्थी घेऊ शकतात. ह्या जागा डोमासाईल फ्री जागा आहेत, म्हणजे ह्या सगळ्या राज्यांसाठी ओपन आहेत. तेव्हा हे एक वेगळं पोर्टल M B B S B D एसमध्ये नाही आहे, पण बी एम एसमध्ये हे पोर्टल आहे. तर जनरली आपण काय सांगतो विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही महा सी ई टीवर तुम्ही नोंदणी करा. महा सी ई टीवर नोंदणी करणं म्हणजे गव्हर्नमेंट प्रायव्हेट पंच्याऐंशी टक्के M B B S B D एसला आपण अप्लाय करू शकतो, गव्हर्नमेंट प्रायव्हेट पंच्याऐंशी टक्के B M S B H M एसला आपण अप्लाय करू शकतो. पण एक महत्त्वाचा कोटा विसरून जातो किंवा पालकांकडे निग्लेक्ट होतो, तो म्हणजे महाराष्ट्राचा प्रायव्हेट पंधरा टक्के कोटा. हा महा सी ई टीच्या वेबसाईटवरच आपल्या नीट यू जीच्या खाली पंधरा टक्के ए I Q नावाचं टॅब आलेली असते. तिथे जसं आपण हे रजिस्ट्रेशन केलं महा सी ई टीचं आता, तसंच रजिस्ट्रेशन तुम्हाला तिथे करायचं असतं आणि सेम प्रकारची वेबसाईट, सेम प्रकारचे फक्त ऑप्शन तुम्हाला पंधरा टक्क्याचे परत वेगळे द्यावे लागतात आणि या पंचेचाळीस टक्केचे वेगळे द्यावे लागतात. तर ह्या बी एम एससाठी तीन वेगळ्या पोर्टल आहेत. आता तुम्हाला जर दोन्हीमध्ये मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये समजा माहिती आहे की इथे आपण मेजॉरिटी सीटचं वाटप होतं, पंधरा टक्केमध्ये प्रायव्हेटचं वाटप होतं, कमी मार्क्स असेल तर आपण नेहमी डीममध्ये रिकमेंड करतो. एम बी बी एस देखील करायचं असेल, कमी मार्क्स असेल तर आपण डीमचं रिकमेंडेशन देतो. ओके, पण पंधरा टक्केमध्ये काय आहे, पंधरा टक्केमध्ये बरेच विद्यार्थी काय करतात, अप्लायच करत नाहीत, ते विसरून जातात किंवा ते या गोष्टीला इग्नोर करतात आणि याचा परिणाम त्यांच्यामध्ये त्या वर्षी त्यांचं ॲडमिशन न होण्यामध्ये होतो. बरेच विद्यार्थी अगदी वेळ निघून गेल्यानंतर त्यामध्ये पश्चाताप करतात. या माहिती अभावी दरवर्षी काय असतं की या पंधरा टक्केचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ कमी असतो आणि राऊंड टूचा कट ऑफ जास्त असतो. किती कमी असतो? पंच्याऐंशी टक्केच्या कट ऑफपेक्षा पंधरा टक्केचा कट ऑफ कमी असतो. का तर खूप विद्यार्थी या कोटाकडे लक्ष देत नाहीत किंवा त्यांना ते उशिरा माहिती कळतं. तेव्हा बी एम एस जर करायचं असेल आपल्याला तर तीन पोर्टल आपल्याला बघायचे आहेत. महा सी ई टीवर दोन प्रकारच्या नोंदणी आहेत, एक जी M B B S B D सोबत आता आपण केली ती, एक पंधरा टक्के प्रायव्हेटसाठी वेगळी आणि एक डीमची. डीममध्ये फीस जास्त असते, आपण विचार करूनच डीममध्ये जातो. एम बी बी एसला पण आपल्याला माहिती आहे अगदी सोळा लाखापासून ते पंचवीस लाखापर्यंत आपल्याकडे फीस आहे. तेव्हा डीमचा विचार करायचा असेल तर बजेट जास्त ठेवावं लागतं, पण कमी बजेटमध्ये जर बी एम एस बघायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर ह्या दोन संधी तुमच्याकडे आहेत. इथे पण नंबर लागत नसेल तर अगेन तुम्हाला प्रत्येक राज्याच्या इंडिव्हिज्युअल वेबसाईटवरती आपण अप्लाय करू शकतो. ओके, ही झाली आता M B B S, B D S आणि बी एम एस जर तुम्हाला करायचं असेल त्यासाठी वेगवेगळे पोर्टल कुठले कुठले आहेत, कसं कसं तुम्ही अप्लाय करायचं याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career counselling. Thank you.